नमस्कार, मी शुभांगी गोखले. आज घरत गणपती या सिनेमाचा टीजर लॉन्च झालाय आणि याच्यामध्ये माझी एक छोटीशी भूमिका आहे. तर हा सिनेमा सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन बघावा अशीच आम्ही असं आवाहन आम्ही करणारच आहोत. पण आज फार आनंदाचा दिवस आहे, कारण की कलाकार म्हणून काय सिनेमात काम करायचं आहे किंवा नाटकात काम करायचं आहे, सिरियलमध्ये काम करायचं आहे, त्याचं एवढंच त्याच्यामध्ये असतं की एक छान गोष्ट असावी आणि आपली भूमिका खूप छान असावी. तर या दोन गोष्टी तर होत्याच, म्हणजे ही गोष्ट अतिशय सुंदर होती. नवज्योत बांदिवडेकर असा तरुण दिग्दर्शक, त्यांनी माझ्याशी तो बोलला आणि मी त्या क्षणी म्हटलं की हो, मी करणार आहे. आणि कोकणाची पार्श्वभूमी असलेलं एक गणपतीचे एक सात दिवस आहेत आणि सगळी फॅमिली एकत्र आलेली आहे. तर त्यामध्ये जे काय घटना घडणार त्या सिनेमामध्ये बघायला मिळणारच, पण ते चित्रीकरण करताना आम्हाला फार मजा आली. कारण की एकतर नवज्योत बांदिवडेकरची विजन फारच मोठी आहे. त्याला कोकणात शूट करायचं होतं, पण त्याला पुरेसं असं शोभेल असं घर सापडत नव्हतं, तर त्यांनी सरळ आम्हाला सगळ्यांना दीड महिन्यासाठी केरळलाच नेलं. सो तो खूपच वेगळा अनुभव होता की आणि सगळे जे काय तुम्ही लोक बघणार तर सगळे हे आपलेच आहेत. म्हणजे यांना काही जणांबरोबर मी काम केलंय जास्ती, काही माझे घट्ट मित्र पण आहेत आणि काही जणांवर काम करायची उत्सुकता होती आणि नवीन फळी होती, तर ती पण मजा आली. तर आम्ही खरंच खूप एन्जॉय केलं शूटिंग, पण नुसती मजा मस्ती नाही केली की ऍक्च्युअल क्रिएटिव्ह पार्ट जो होता, म्हणजे ऍक्च्युअल चांगले सीन्स करणं, चांगले शॉट्स, तर हे याच्या मागे खूप सगळ्यांनी मेहनत घेतली, तर मग आम्हाला पण ती करावी लागली मेहनत, तर खूप मजा आली. याच्यामध्ये माझ्यासाठी हा अनुभव खूप छान का होता की माझं दुर्भाग्य आहे की माझं असं काही कोकणात वगैरे असं घर नाहीये. म्हणजे वडिलोपार्जित एक घर आहे, मी मुंबईत आहे आणि मी सुट्टीला मी जाते किंवा मी कोकणात राहते, असा अनुभव माझ्या भावविश्वात नाहीये. त्यामुळे मला या सिनेमाच्या निमित्ताने असं वाटलं की हे मी खरंच माझ्या हे मी मुलीचं काम केलंय तिथे, शरद भुताडी आणि सुषमा यांच्या. सो त्या निमित्ताने मला असं वाटलं की मी खरंच माझं कोकणात घर आहे, माझं माहेर आहे आणि मी तिथे वावरतीये. तर आणि मला माझं काम करण्यामध्ये मला नवज्योतने खूप स्वातंत्र्य पण दिलं, त्यामुळे मी खूप एन्जॉय केलं, फार मजा वाटली आणि थोडीशी खंत पण वाटली की ही परंपरा जी आहे ती हळूहळू नष्ट होईल की काय, कारण की कोकणातली घरं सुद्धा आता ओस पडत चालली आहेत, सगळेच बाहेर जात आहेत आणि काही ना काही कारणामुळे गणपती एक छान सागरसंगीत पद्धतीने साजरा करावा याच्याविषयी शंका उत्पन्न व्हायला लागलेली आहे. तर तरुण पिढीला या गोष्टी म्हणजे सगळं करावं पण आपल्या मातीतलं, सण साजरे करणं अं, ही फक्त काय नवीन कपडे घालायचे आणि काहीतरी खायचं असं नाहीये. काहीतरी मागचं आपण पुढे आपल्याकडे आणतो आणि पुढे नेतो. तर अं, त्या व्हॅल्यूज आहेत आणि अं, एक संस्कार आहे. सण म्हणजे एक संस्कार आहे, तर तो चालत राहावा असं वाटतं.